चर्चेला उत्तरही त्या ठिकाणी देणार आहेत. पण मला असं वाटतं की आता हा सगळा विषय अंतिम टप्प्यात आलेला आहे. थोडंसं वेळ काळ, कारण आम्हाला आरक्षण जे द्यायचं आहे ते कायमस्वरूपी टिकणारं द्यायचं आहे. कुठेही घाईगर्दीमध्ये मागच्या वेळेसारखं काहीतरी मग तिथे लढताना काही बाबी आपण मांडू शकलो नाही, त्याच्यात आपण पूर्ण ताकदीने आपण उभं राहिलो नाही किंवा त्यात काही मग क्युरी निघाल्या, त्या सगळ्या तपासून आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करतो आहोत. सगळी आमची एक्सपर्ट टीम, सगळे कायदेतज्ञ याच्यावर सर्व अभ्यास करतायत आणि आम्हाला 100% हे टिकणारं आरक्षण त्या ठिकाणी द्यायचं आहे. कुठे याच्यामध्ये कमी राहता कामा नये, ते पुन्हा राहिलं आणि कुठे सुप्रीम कोर्टामध्ये डावललं गेलं किंवा एक दोन ऑप्शन आमच्याकडे अजून आहेत. परंतु निश्चित CM साहेबांनी तर एवढ्या भरसभेमध्ये महाराजांच्या पुतळ्यासमोर त्या ठिकाणी शपथ घेतलेली आहे. मागच्या वेळेला देवेंद्रजींनी स्वतः याच्यावर सगळे एक्सरसाइज करून आरक्षण दिलेलं होतं. आमची भूमिका या बाबतीमध्ये अतिशय प्रामाणिक आहे, शासनाची भूमिका या बाबतीमध्ये अतिशय प्रामाणिक आहे आणि मला वाटतं ते आमच्या या महिनाभरात 3 महिन्यात आम्ही जे काम करतोय, सगळी एक्सरसाइज चाललेली आहे, त्यावरून आपल्याही लक्षात या ठिकाणी आलेलं असेल, ते जरांगे पाटील साहेब सांगतील या ठिकाणी. पण निश्चित <clears throat> त्या बाबतीमध्ये सर्व समाज बांधवांना मी सांगू इच्छितो की आपण काळजी करण्याची गरज नाही. जे आपलं हक्काचं आहे ते आपल्याला निश्चित मिळणार आहे, निश्चित मिळणार आहे. आता नोंदी इतक्या सापडल्या, खरं म्हणजे आंदोलनाचं यश म्हणावं लागेल की एवढ्या मोठ्या प्रमाणात मग सगळे अधिकारी भिडले, सगळ्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये सगळ्या अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये त्या नोंदी तपासल्या आणि त्यातून मोठ्या संख्येमध्ये त्या सापडलेल्या आहेत की ज्यांनी कोणी मागितले नसतील त्यांच्यासुद्धा नोंदी आता सापडायला लागलेल्या आहेत. आणि म्हणून मला वाटतं एक चांगला यश मला असं वाटतं या आंदोलनाचं ते निश्चित या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि आता हे सर्व अंतिम टप्प्यामध्ये आहे की एक चांगला मोठा न्याय समाजालाही त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यांच्या पदामध्ये निश्चित हे आरक्षण ज्याही मार्गाने आम्ही देऊ पण टिकणाऱ्या मार्गाने ते आम्हाला द्यायचं आहे, ते त्यांना मिळणार आहे.
तुम्ही 24 तारखेला त्यांनी आंदोलन करू नये अशा पद्धतीची विनंती केली, थोडं शांतीने सबुरीने घ्यावं.
बरोबर आहे. तर मागच्या वेळेला बीडला किंवा 2-3 ठिकाणी जे आमदारच्या घरावर हल्ले झालेत, कसं आहे मग याचा फायदा कोणी अपप्रवृत्तीने घेता कामा नये आंदोलनाचा. नाहीतर मग आंदोलनाच्या माध्यमातून मागच्या वेळेला आपण बघितलं मग आंदोलन बदनाम होते. यातून एवढ्या मोठ्या प्रमाणात आंदोलन आहे, सगळे समाज बांधव एकवटलेले आहेत, इतके शांततेत आंदोलन चाललेलं आहे आणि शेवटी मग एखाद्या आंदोलनातून कोणाचं घर जळायचं, कोणाची गाडी जळायची, कुठे तिकडं जीवहानी झाली, मग आंदोलन हे भरकटतं. ते भरकटू नये ही आमची इच्छा आहे. आणि म्हणून आम्ही विनंती केली की बाबा असं सरकारचं काम तुम्ही बघतात, सरकार किती प्रामाणिकपणे काम करत आहे हे तुम्ही बघतात, किती सगळे अधिकारी याच्यात कामाला लागलेले आहेत याची आपल्याला कल्पना आहे. आणि म्हणून आमची हीच विनंती आहे की बाबा या आंदोलनाच्या माध्यमातून कुठेतरी अजून समाजकंटक प्रवृत्ती पुढे येतील, कुठेतरी मध्ये घुसतील, कोणीतरी मग अजून कोणी वेगळ्याच प्रकारचा प्रयत्न करेल, म्हणून हे होऊ नये यासाठी आमची विनंती.
भाऊ, तुम्ही बोलताना म्हटलं की दोन ऑप्शन सरकारकडे आहेत, नेमकं काय ऑप्शन?
नाही, मी जरांगे पाटील साहेबांशी बोललेलो आहे. त्या क्रिएटिव्ह आपला क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी आता दररोज त्याच्यावर एक्सरसाइज चाललेली आहे, दररोज काम चाललं आहे मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये, ते त्या ठिकाणी चाललेलं आहे. आणि दुसरीकडे आम्ही आता मागासवर्गीय आयोग याच्यावर नेमलेला आहे, बॅकवर्ड कमिशन नेमून त्या ठिकाणी मागच्या वेळेला ज्या क्युरीज राहिलेल्या आहेत त्या कोर्टाने निदर्शनं आणल्या की समाज हा कसा बॅकवर्ड आहे आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, हे सुद्धा त्या ठिकाणी तपासलं जात आहे. आणि मला वाटतं दोघींपैकी कुठे निश्चित मार्ग निघणार आहे, प्रामाणिक आमची इच्छा आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये कुठेही या वेळेला कमी पडता कामा नये आम्ही, अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. आणि म्हणून हे टिकणारं आरक्षण याच्यामध्ये कुठेही मग कमी जास्त झालो आणि मग ते फेटाळलं गेलं किंवा नाकारलं गेलं असं होता कामा नये, ही आमची शासनाची प्रामाणिक भूमिका यामध्ये आहे.
24चा आग्रह सोडावा असं काय पाटील काय म्हणतायत?
आता पाटील साहेब आपल्याशी त्या बाबतीत बोलतील, आम्ही त्यांना विनंती केली आहे, पण ते त्यांनी सांगितलं, आपण सगळं दाखवतात, लाईव्ह आहे, आपण त्यांनी सांगितलं की मी या बाबतीमध्ये खूप समाधानी आहे, शासनाचं काम अतिशय योग्य पद्धतीने योग्य दिशेने त्या ठिकाणी चाललेलं आहे.
तुमच्याशी बोलले
आणि म्हणून आम्ही ते सांगितलं की थोडा अजून वेळ लागला तरी चालेल, पण आम्हाला कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण द्यायचं आहे. वेळ लागण्याचं कारण हेच आहे की आम्हाला कुठे याच्यामध्ये अजून पुन्हा ते नाकारलं गेलं, फेटाळलं गेलं असं होता कामा नये, ही शासनाची प्रामाणिक इच्छा आहे. आणि म्हणून आता एवढा अंतिम टप्प्यामध्ये ते आलेलं आहे आणि असं असताना अल्टिमेटम वगैरे ठीक आहे, पण आपल्याला शेवटी समाजाचं हित बघायचं आहे, त्याला त्या गोष्टीचा फायदा कसा होईल ते बघायचं आहे आणि त्यासाठी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
तर तुम्हाला एक तक्रार केली त्यांनी भुजबळांची, बरंच काही सांगितलं, मी ऐकत होतो. काय तुम्ही त्यांना सांगणार, निरोप देणार वर?
नाही, मी भुजबळ साहेबही आमचे ज्येष्ठ नेते आहेत, त्या बाबतीमध्ये CM साहेबही त्याच्याशी बोलले, देवेंद्रजी त्याच्याशी बोललेत, अजितदादाही त्याच्याशी बोलतायत. मला वाटतं ते खरं आहे एक कुठेतरी. मी जरांगे पाटील साहेबांनाही तेच म्हटलं, जरांगे पाटलांना मी सांगितलं की आपल्या दोन्हीकडून तरी थांबवा, दोन्हीकडून थांबलं पाहिजे, मग शब्दाने शब्द निघतो, अरे ते काय निघतो. आम्ही त्यांनाही सांगितलेलं आहे, मी स्वतः विनंती करणार आहे भुजबळ साहेबांना, माझे त्यांचे चांगले संबंध आहेत, त्यांनाही मी सांगितलं की आता हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण कुठेही समाजामध्ये दुही निर्माण होता कामा नये. शेवटी आपल्याला आपण वर्षानुवर्ष एका ठिकाणी राहतोय, आपल्या घराशेजारी घर आहेत आपलं, म्हणजे हे पहिल्यांदा असं झालं, मला असं वाटतं पहिल्यांदा असं होत आहे, पण तो हे होऊ नये ही आमची सर्वांची इच्छा आहे, सरकारची प्रामाणिक इच्छा आहे. भुजबळ साहेबांना मी निश्चित या संदर्भात विनंती करू, आपणही आणि भुजबळ साहेबही दोन्ही जण आता शांतता ठेवावी. आता आपलं जी मागणी आहे ते आता अंतिम टप्प्यात आलेली आहे, अंतिम टप्प्यात आलेली मी सांगेल आपल्याला. आणि म्हणून थोडा वेळ अजून थांबून आपल्या पत्रामध्ये हे सगळं आपला जो आपला न्याय आहे किंवा आरक्षण आहे ते आपल्याला पाडून घ्यायचं आहे, त्यासाठी शासन हे कटिबद्ध आहे.
थोडा वेळ लागेल असं दिसतंय, कारण 24 तारखेची मुदत वाढवावी असं तर प्रत्यक्ष आहे तुमचं म्हणणं.
निश्चित करावी लागेल, कारण ते टिकणार द्यावं लागणार आहे आपल्याला. आपण बघतात आता सर्वोच्च न्यायालयामध्ये 3-4 दिवस झाले काम त्याच्यावर चाललेलं आहे. आमचं आता बॅकवर्ड कमिशन त्याच्यामध्ये काही अडचणी होत्या, आता नवीन अध्यक्ष आम्ही त्याच्यामध्ये नेमले, नवीन टीम त्याच्यामध्ये नेमलेली आहे, ती जोराने कामाला लागलेली आहे. होत्या काही अडचणी त्या आता दूर झालेल्या आहेत. काही कारणामुळे त्यांनी राजीनामे दिलेत, ते आता मी इथे बोलू इच्छित नाही, पण लगेच दुसऱ्या दिवशी आम्ही लगेच अध्यक्ष त्या ठिकाणी नेमले. आम्ही काही थांबलो नाही की आता अध्यक्ष नाही तर म्हणून आता मागासवर्गीय आयोगाचं काम थांबून गेलेलं आहे, आता वेळ लागेल असं आमचं म्हणणं नाही. आम्ही लगेच दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी ते सगळे पदं भरलेली आहेत आणि त्यावर कामाला अतिशय जोमाने सुरुवात केली आहे, जोरात सुरुवात झालेली आहे. म्हणून मी सांगितलं की आता एकदम 24 असं हातघाईवर नाही की थोडं आपल्याला वेळ द्यावा लागले चालेल, पण आपल्यालाही दिसतंय, तुम्हालाही दिसतंय, सगळा समाज या ठिकाणी बघतोय की काम वेगाने चाललेलं आहे आणि निश्चित आता हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि हे यश आपल्या पदरात पडणार. म्हणून आमची त्यांना विनंती आहे की 24 तारखेचा आग्रह न धरता थोडं आपण थांबावं, आपण स्वतः ते बघता.
Thank you.
Sir, sir, Hindi में बता दीजिए खाली शॉर्ट में कि क्या चर्चा हुई और क्या 24 तारीख की डेट पे निर्णय लिया है.
जरांगे पाटिल जी से मैं जहाँ पर मिलने आया था, मेरे साथ में हमारे मंत्री महोदय भी है, उमरे साहब भी है. 17 तारीख कल उनके कुछ उनके सहकारी है, सहयोगी है, उनके साथ में उनकी मीटिंग है, बैठक है और 24 तारीख का अल्टीमेटम उन्होंने हमको दिया था. लेकिन खुद जरांगे पाटिल जी ने भी कहा है यहाँ पर कि किस तरह से शासन काम कर रही है. रात दिन हम लोग पूरे महाराष्ट्र में, हर जिले में, हर तहसील में ये जो नोंद है इनकी कुणबी समाज की वो देख रहे हैं. भारी संख्या में हमको वो भी मिली है, बड़ी संख्या में, लाखों की संख्या में हमें वो भी मिली है. इसलिए उन्होंने भी समाधान व्यक्त किया है कि भाई आप सरकार काम कर रही है, वो स्पीड में काम कर रही है, अच्छी गति उसमें है और शासन यही चाहती है कि आरक्षण तो हमको देना है, लेकिन वो टिकने वाला देना है, मतलब परमानेंट देना है. ऐसा ना हो लास्ट टाइम जैसे सुप्रीम कोर्ट में आखिरी टाइम में उन्होंने उसको रिजेक्ट कर दिया, ये हमने इस बार नहीं चाहते, क्योंकि उस वक्त जो क्यूरीज निकली थी, जो उन्होंने बातें कही थी, जो कमी उसमें, खामियां उसमें थी, वो हम पूरा करने की कोशिश कर रहे हैं. और मुझे शासन को पूरी, मतलब हमें गारंटी है, अपेक्षा है कि बस इस वक्त ये जो आरक्षण है ये टिकने वाला, परमानेंट ये दिया जाएगा और इसमें कोई दो राय नहीं है. आप भी देख रहे हैं, सभी सब समाज देख रहा है, पूरा महाराष्ट्र देख रहा है कि किस तरह से हम इस आरक्षण के लिए ये सरकार काम कर रही है.
हो, सकाळपासून मुख्यमंत्री तुमच्या संपर्कात आहेत, नेमकं काय बोलणं चाललं होतं? कारण तुम्ही सकाळपासून
नाही, आता बघा, आमचं सगळं हे टीमवर्क आहे.
काय विषय
याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांशी मी माझं बोलणं सुरू होतं, माननीय देवेंद्रजीशी मी बोलणं सुरू होतं, माननीय अजितदादांशी माझं एकदा बोलणं दोनदा बोलणं त्या ठिकाणी झालेलं आहे. हे सगळं टीमवर्क आहे. हे काही असं नाही की बा मी माझ्या मनाने आलो का कोणीतरी एकटा जणांनी सांगितलं, असं नाही आहे. विषय खूप महत्त्वाचा आहे, विषय खूप मोठा आहे. आपण बघतायत संपूर्ण राज्यभरामध्ये सगळ्यांचं लक्ष या विषयाकडे त्या ठिकाणी आहे आणि म्हणून राज्यातही शांतता राहावी, सुव्यवस्था त्या ठिकाणी टिकावी आणि शांततेने सगळे प्रश्न मार्गी लागावे. उगाच शब्दातून शब्द काहीतरी निर्माण होत आहेत, बोलाचाली होते, कोणी कोणावर आक्षेप घेत आहे आणि त्यातून कुठे अशांतता निर्माण व्हावी असं कोणालाही या ठिकाणी वाटत नाही आणि शासन त्या बाबतीमध्ये तर पुढे. म्हणून आम्ही आज स्वतः आम्ही भेटायला या ठिकाणी आलो, भुमरे साहेब या ठिकाणी भेटायला आलो, कारण करता चर्चेतून मार्ग निघत असतात. आपण चर्चाच केली नाही, भेटलोच नाही आणि तुम्ही तिकडे आम्ही इकडे, तर मग मार्ग निघेल कसा? गेल्या वेळी मी 3-4 वेळा आपल्याकडे येऊन गेलो, तर त्या यासाठी झालं की मग चर्चा करत राहा. शेवटी प्रत्येक विषयाला सोल्युशन असतात. असा कुठला विषय आहे का की त्याला सोल्युशनच नाही आजपर्यंत? प्रत्येक विषयाला सोल्युशन आहे, पण त्यावर चर्चा झाली पाहिजे, मनमोकळेपणाने आपण बोललं पाहिजे. चर्चेचा मार्ग जर मोकळा असेल तर कुठेही मग कुठला प्रश्न म्हणजे किती मोठा असला तरी तो सुटतो असं मानणारा मी तरी आहे. आणि म्हणून मी आज पुन्हा CM साहेबांचं माझ्याबरोबर बोलणं झालं, म्हटलं मी जाऊन येतो, भुमरे साहेबांना त्या ठिकाणी सोबत घेतो आणि एकदा बोलून घेऊ ना. तर बोललोच नाही आपण, मग ते म्हणतील शासन आमच्याशी बोलतच नाही, आमचं अल्टिमेटम संपला, 24 तास झाले, चला मग आम्हाला काय करता मी बघू. वाद त्यातून निर्माण होतात. पण यातून आरक्षण आम्हाला खरंच प्रामाणिकपणे द्यायचं आहे, त्यासाठी शासनाचा या ठिकाणी प्रयत्न आहे. आणि म्हणून मी मुद्दामून मनोज जरांगे पाटलांना या ठिकाणी भेटायला.
सर, ये 24 की जो बात की जा रही है उसमें क्या आप आगे की डेट बढ़ा के?
हमने कहा है कि भाई आरक्षण के लिए सरकार ने जो कदम बढ़ाया है, मतलब जिस गति से सरकार काम कर रही है अब सब लोग देख रहे हैं, जरांगे पाटिल भी उसको देख रहे हैं, तो मुझे ऐसा लगता है सबको पता है बड़ी गति से, बड़ी स्पीड से सभी ऑफिसर्स अधिकारी जो है, सरकार भी है, सीएम डेप्यूटी सीएम भी है, और इस काम को हम आगे बढ़ा रहे हैं. थोड़ा देर लगी भी तो चलेगी, नहीं तो हम लोग मतलब जल्दबाजी में कोई और कदम उठा ले, इनके हाथ में कुछ थोप दे कि भाई चलो आपको दे दिया आरक्षण या ये हो गया वो हो गया, और वापस कोर्ट में जाके इसको नकारा गया, इसको रिजेक्ट कर दिया, तो वापस समाज की भी दिशाभूल होगी, इनकी भी दिशाभूल होगी. हमको जो लास्ट टाइम 2.5 साल में सरकार ने गलती की, हमको वापस उसको दोहरानी नहीं है. और इसलिए हम लोग ये चाहते हैं कि थोड़ा समय लगा तो भी चलेगा, लेकिन हमें ये आरक्षण परमानेंट देना है. ये सरकार की भूमिका स्पष्ट है.
किती वेळ हवाय सरकारला सर?
शुरुआत में आपने कहा,
किती वेळ हवाय सरकारला वाढवून आता?
आता आपण बघा, आपण सगळ्या या बाबतीमध्ये सगळ्या चौकशा करतोय, तपासण्या करतोय, सगळ्यांचे कागदपत्र तपासतोय, यातून कुणबींची नोंद कुठे आहे आपण ते तपासतोय, त्यातून मोठी संख्या पुढे आलेली आहे, त्याचा प्रश्न संपलेला आहे. पण आम्हाला याच्या पुढे जाऊन आम्हाला संपूर्ण समाजाला आरक्षण द्यायचं आहे. म्हणून क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून जे देवेंद्रजीचं सरकार असताना, देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना जे दिलं गेलेलं होतं ते पुन्हा आम्हाला त्या ठिकाणी टिकवायचं आहे, ते पुन्हा आम्हाला त्यातून आरक्षण आम्हाला द्यायचं आहे. आणि म्हणून क्युरेटिव्ह पिटिशन करून आता वेगळा बेंच त्या ठिकाणी बसेल. मागच्या वेळेला काही चुक्या झालेल्या आहेत किंवा काही कमी राहिलेल्या आहेत ते दाखवता आल्या नाही आम्हाला कोर्टामध्ये, त्यातून काहीतरी कोर्टाचं म्हणजे समज गैरसमज असतील ते आम्हाला पूर्ण करायचे आहेत आणि त्यातून ते आरक्षण आम्हाला सगळ्या समाजासाठी आम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. दुसरं ऑप्शन मी तुम्हाला सांगितलं की बॅकवर्ड कमिशन आम्ही नेमलेलं आहे. हा समाज याच्यामध्ये डबेवाले पण आहेत, ऊस तोड कामगार पण आहेत, घरकाम करणाऱ्या आमच्या महिला पण आहेत, मजूर पण आहेत, अनेक लोक आहेत. एवढ्या आत्महत्या राज्यामध्ये या ठिकाणी होत आहेत समाजामध्ये. निश्चित समाजामध्ये आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या मागासला पण आहे, पण मागच्या वेळी ते मांडताना सुप्रीम कोर्टामध्ये त्यावेळेचे तज्ज्ञ कमी पडले, सरकार कमी पडलं, मला त्यात राजकारण करायचं नाहीये, पण मला वाटतं की यावेळेला आम्हाला हे सगळं दाखवून द्यायचं आहे आणि म्हणून आम्ही मागासवर्ग आयोगाची स्थापना केलेली आहे आणि त्या माध्यमातून निश्चित त्यालाही मोठं यश आपल्याला मिळेल.
सर, शुरुआत में आपने दिन का कहा था, 15 दिन के अंदर आरक्षण देंगे, लेकिन 40 दिन दिए गए थे, लेकिन 40 दिन बीत जाते हैं और फिर डेट एक्सटेंड करके दी जाती है, लेकिन अब तक के मिला नहीं.
सर, थोडा म्हणजे नक्की किती ते नाही कळत आहे आम्हाला.
मैंने बार बार ये कहा है, ये टेक्निकल इश्यू है. ऐसे नहीं कि बस सरकार ने 4 लाइन लिख के दे दिया कि चलो आपको आरक्षण दे दिया और वो मिल गया, ऐसे होने वाला है क्या? ये तो फिर 30-40 साल से क्यों इसके ऊपर हम लोग कोर्ट में झगड़ते थे? क्यों हाई कोर्ट, सुप्रीम कोर्ट, बार बार सब लोग, इतनी बड़ी टीम हमने खड़ी कर दी थी, बहुत लोग आए गए, लेकिन हाथ में कुछ आया नहीं ना. तो हम यही चाहते हैं कि अभी ये टेक्निकल दृष्टि से सभी से पूरा करके इस बात को हमें आरक्षण देना है. 15 दिन 20 दिन का सवाल नहीं है, इसके लिए तो 30-40 साल से झगड़ ही रहे सब लोग, समाज झगड़ रहा है, लेकिन हाथ में कुछ आया नहीं था. अभी मुझे ऐसे लगता है कि सरकार बहुत इस विषय पर गंभीर है. लास्ट टाइम भी देवेंद्र जी ने भी गंभीरता से इसको दिया था. बैड लक अभी बार बार मुझे वही दोहराना पड़ रहा है कि हमें वो मिला नहीं, हम लोग टिका नहीं सके हमारी सरकार उस वक्त की, ठीक है वो छोड़ दो, लेकिन अभी हमको परमानेंट आरक्षण देना है, परमानेंट. इसमें सुप्रीम कोर्ट हो, हाई कोर्ट हो, इसमें कोई इसको नकारेगा नहीं. इसलिए थोड़ी थोड़ी देर या थोड़ा समय लगा भी तो भी चलेगा, लेकिन हमको ये परमानेंट देना है, इसलिए थोड़ी समय की मांग हम वापस कर रहे हैं.
तर एक शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला.
इसमें छगन भुजबल जी का जो मामला चल रहा, वो बार बार ओबीसी के मामले को उठा रहे हैं, तो इस मामले का आपकी क्या भूमिका है?
नहीं, ठीक है, ओबीसी की मांग है, ओबीसी का मामला है, तो ओबीसी है, ओबीसी के नेतृत्व कई सालों से कर रहे हैं, उनके ओबीसी के नेता है, वो उनकी बात रखेंगे, कहेंगे. लेकिन मुझे ऐसे लगता है कि बहुत मतलब जहाँ तक टूटेगा इतना भी नहीं खींचना चाहिए. दोनों तरफ से मैं बोल रहा हूँ, बात से बात बढ़ती है, फिर जो आजकल जो बातें हो रही है उसका भी समर्थन हम भी नहीं करेंगे, कोई नहीं कर रहा है. लेकिन मैंने जरांगे पाटिल से भी कहा है, भुजबल साहब से भी हम कहेंगे, भाई आप समाज को आरक्षण देना है. हमने ये भी बार बार कहा है कि ओबीसी के आरक्षण को धक्का न लगते हुए, ओबीसी का कोई आरक्षण, देखो शिंदे साहब ने भी ये कहा है, इसमें देवेंद्र जी ने भी बार बार ये कहा है और अजीत दादा ने भी कहा है कि ओबीसी के आरक्षण को हम कोई धक्का नहीं पहुंचाते हुए कुणबी समाज है, हमारा मराठा समाज है, उनको हम आरक्षण देंगे. अभी इसलिए मुझे ऐसा लगता है कि सबने संयम रखना चाहिए. हम लोग पब्लिक में जाके बात रखेंगे, कुछ उल्टा सुल्टा बोलेंगे, उसमें से और तनाव निर्माण हो रहा है, दो समाज में कोई तनाव निर्माण हो, आपसी कोई झगड़ा हो, इसलिए हम ये नहीं चाहते. इसलिए हम दोनों से भी विनती कर रहे हैं कि भाई थोड़ा दोनों संयम रखें.
सर, शेवटचा प्रश्न विचारतोय.
हाँ,
तुम्ही म्हणताय ओबीसी आरक्षणाला न धक्का लावता मराठ्यांना आरक्षण देणार. तुमच्या बाजूला बसलेले जरांगे पाटील म्हणताय आम्हाला ओबीसीतून आरक्षण हवंय. हे दोन्ही वेगवेगळ्या टोकाच्या भूमिका आहेत.
नाही, आमची ही भूमिकाच नाही आहे की ओबीसीचं आरक्षण काढावं आणि मराठा समाज द्यावं. त्यांची मला वाटतं तीच भूमिका आहे की ओबीसीचं आरक्षण काढा आणि आम्हाला द्या.
त्यांना ओबीसीतून हवंय, तुम्हाला धक्का न लावता द्यायचं.
ते त्यांची भूमिका असेल, पण आम्हाला त्यांना जे द्यायचं आहे ते त्यांच्या पदरात पाडायचंच आहे, टाकायचंच आहे, पण आम्हाला ओबीसीला धक्का न लागता हे आरक्षण द्यायचं आहे.
Okay, thank you.
Thank you, thank you.
येऊ मग मी
Thank you sir.
थोडं उघड.
Patil बोलणार आहे ना?